नमस्कार मंडळी, आपण लोणार या ठिकाणी असलेला एक दैत्यसुदन मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. आपण पाहू शकतो हे कशा पद्धतीनं हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर हे एक स्थापत्यशास्त्राचा अप्रतिम असा नमुना, अप्रतिम असं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. वेगवेगळी मंदिरं या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकतो की की कोरीव काम, नक्षीकाम हे किती सुबक पद्धतीने या ठिकाणी दगडांवरती केलेलं आहे. पुरातन असं मारुतीचं मंदिर या ठिकाणी आहे. तर मग आपण आतमधलं पाहूयात, कारण आतमध्ये मंदिर बंद होण्याची वेळ आलेली आहे. सहा वाजता मंदिर बंद होतं. हेमाडपंथी पद्धतीत बांधलेलं हे चालुक्य आणि यादव कालातील मंदिर असं म्हणतात. लवणासुराचा वध केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांचं हे मंदिर आहे. जे गो गायमुख गोमुख आपण जे पाहिलं त्या गोमुखामध्ये अंगठा धुवून भगवान विष्णू या ठिकाणी विराजमान झाले. तर आपण पाहू शकतो ही श्रीहरीची सुंदर अशी मूर्ती.
इथं श्रीकृष्ण नावाचा अवतार करताना दाखवेल मल्लविद्या केली बाण मारून पायाच्या मिठी धरून धरलेले.
आपण हे जी काही भित्तिचित्र पाहत आहोत हे लवणासूर आणि श्रीहरी विष्णू यांच्यात झालेलं युद्ध जे आहे त्याबद्दलचं भाष्य करणारं हे शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
पेटी नाही.
मंदिराच्या समोर भगवान गरुडांची पण मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर महादेवाची पिंड, महादेव मंदिरही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
या मंदिराचं वैशिष्ट्य असं मंडळी की ज्यावेळेस परकीय आक्रमण होत होते त्या काळात हे मंदिर मातीच्या ढिगाऱ्याखाली झाकून ठेवलं गेले. आपण पाहू शकतो हे मातीचे ढिगारा बहुतेक तोच असावा असा अंदाज आहे. परंतु येथील काही ग्रामस्थही सांगतात की परकीय आक्रमण होत असताना हे मंदिर पूर्णतः मातीच्या ढिगाऱ्याखाली झाकून ठेवलं गेलं गेलं झाकून ठेवलं गेलं क्षमस्व. आणि त्यानंतर एक गरुड पक्षी या मंदिराच्या वर म्हणजे जो ढिगारा होता त्या ढग ढिगाऱ्यावरती येऊन बसायचा अशी आख्यायिका आणि दंतकथाही सांगितली जाते. त्यानंतर या ठिकाणी खोदकाम केलं गेलं आणि हे मंदिर पुन्हा सर्व जनमानसासाठी किंवा जनमानसांच्या समोर आलं. दैत्यसुदन मंदिर हे भगवान विष्णूला समर्पित केलेलं आहे. ते आपण पाहू शकतो की दगडांवरती कशा पद्धतीनं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं दिसून येतं. आपण मंदिराच्या आजूबाजूने जरी पाहिलं तर मंदिराच्या भिंतीवरती खांब असलेले आपल्याला दिसून येताना प्रत्येक खांबावरती वेगळ्या पद्धतीचे नक्षीकाम किंवा मूर्त्या कोरलेल्या दिसून येतात.
दहा मिनिटं बसू.
हे संपूर्ण मंदिर आपण फिरून पाहूयात.
रंग गेला, आपण काय करू काकाजी, त्याच्यावरती थोडं एक दोन चांगले व्यवस्थित मेंटेन करावं लागणार आहे. मग ते जमेल.
मंडळी, या ठिकाणी काही गावकरी मंडळी पण बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं काही माहिती मिळते का या मंदिराबाबत आपण विचारून घ्या. नमस्कार काका, तुम्ही या गावचेच? काय साधारण मंदिर कधीच आहे हे?
बाराशे ते तेराशे वर्षापूर्वी.
बाराशे ते तेरा वर्षापूर्वी. कोणत्या काळात बांधलं गेलं काय सांगता येईल का?
हा,
कोणत्या काळात किंवा कोणत्या राजाच्या काळात?
तेवढं तर काही खोल माहीत नाही आपल्याला, थोडं आधार आधार माहिती आहे, सांग रे थोडं थोडं.
अकराव्या बाराव्या शतकातलं मंदिर आहे. देवगिरीचे राजे आणि चालुक्य यांच्या दरम्यान ते बांधले गेलं.
हां,
हेमाडपंथी मंदिर आहे आणि लवणासुराचा वध केला विष्णूनी लोणारला, त्याचं स्मृती म्हणून बांधलेलं आहे. आतमध्ये तसं शिल्प आहे, वरती जाऊन पहा, याच्यात लावा ते ते शिल्प तुम्हाला महत्वाचं आहे. आणि ती धार, धारेचं शिल्प इथे आहे आत, म्हणजे गोमुख आणि विष्णू. विष्णूनी लवणासुराला मारल्यानंतर त्याच्या खाली अंगठा धुतला, पाय धुतला. हे पॅरलल लिजेंड आहे, मिथ. तर आपण जे मानतो की लोणारचं सरोवर हे कशाने बनलं, उल्कापातानी. तर उल्कापातानी बनलेलं सरोवर, पण विष्णूनी जे राक्षसाला मारलं ते असं त्याच्यात कथा आहे की बोटाच्या पायाच्या बोटाच्या अंगठ्याने मारलं. मग असं we can seek parallel दोन्ही विज्ञान आणि
धन्यवाद दादा दिलेल्या माहितीबद्दल. तर
तुम्हाला पाहायचं आतलं पाहिलं का?
नाही जातो आतमध्ये जाणार आहे.
आतलं पाहायचं, आतल्याला बंद नाही, आतल्याला लॉक लागल.
ते बंद होते सहा वाजता ते.
अगदी बारीक बारीक नक्षी आपण पाहू शकतो. क्षमा करा, संपूर्ण मंदिराचा व्हिडिओ काही आपल्याला मिळत नाही आहे, परंतु जितका अंधारात सपोर्टने काढता येतोय तेवढा काढतो.
आता म्हणूनच त्या माळी देवीचं काम निवडूनच नाही, ते निवडून आलेले ना, त्या पैसे शपथ घ्यावं लागते ना.
की नक्कीच आपल्या भारत देशामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील विविध मंदिरं आपल्याला पाहिले पाहायला मिळतात की जे स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट असा नमुना आहे.
घेतली.
एक वेगळंच आश्चर्य आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतं की आपण पाहू शकतो की किती बारीक कोरीव काम या मंदिराला केलेलं आहे. की अशी अनेक मंदिरं आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जसं की जगातलं सर्वात मोठं आश्चर्य असलेलं कैलासचं वेरूळ सॉरी वेरूळचं कैलास मंदिर, एलोरा केव्ज ज्याला म्हटलं जातं. वेगवेगळे खांब या मंदिराला आहेत. प्रत्येक खांबावरती वेगवेगळी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकतो की भगवान विष्णूची मूर्ती आहे असा माझा अंदाज आहे, पण तो बरोबर दिसतोय.
आपल्याला इथं व्यवस्थित अशी माहिती देणारं कोणी नाही, त्यामुळं जेवढं काही माहिती आहे, वाचलं आहे, या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे.